तर जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, आजचा तुमच्यासाठी big offer, big deal, big sale. फक्त पंचवीस हजार रुपये घेऊन या, फार्मला भेट द्या आणि ही जे म्हैस दिसते तुमच्यासमोर एक एक लिटर दूधवाली, ही घेऊन जा मित्रो. फक्त आणि फक्त पंचवीस हजार रुपयामध्ये म्हैस. जर तुम्हाला कोणी म्हणलं की म्हैस मिळत नाही, तर त्याला ही व्हिडिओ दाखवा, आपल्या फार्मचा आपला मोबाईल नंबर, ॲड्रेस द्या आणि आपल्या फार्मला पाठवून द्या. फक्त पंचवीस हजार रुपयामध्ये त्याला लिटर लिटर दुधाची आपण म्हैस देणार आहेत. ही बघून घ्या तुम्ही, घेऊ शकता तुम्ही म्हैस आणि हे तिचा बच्चा बघू शकता. हे अं, रेडकू आहे. हे रेडकू आणि त्याची मदर ही आपण फक्त आणि फक्त पंचवीस हजाराला देणार आहोत मित्र. तरी त्वरित करा, जितकं होईल तितका फास्ट संपर्क करा आणि ही बिग डील, बिग सेल आणि बिग ऑफरमधली म्हैस तुम्ही घेऊन जाऊ शकता. ही तुम्हाला कुठं फार्मला मिळणार नाही आणि अं, कुठं कुठल्याही बाजारला मिळणार नाही. ती फक्त आपल्या शेतात, आपल्या शेडवर, आपल्या फार्मला मिळेल फक्त. तर मित्र, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक, शे शेअर करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे असे नवीन व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ, ऑफरवाले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकता तुम्ही मित्र, ही म्हैस फक्त आणि फक्त, हे बछडा आहे, बच्चा आहे तिचा आणि ही म्हैस ही म्हैस तुम्ही फक्त आणि फक्त पंचवीस हजाराला घेऊन जाऊ शकता मित्र, फक्त पंचवीस हजार. तर वाट कसली बघताय मित्र? या फार्मला भेट द्या आणि ही म्हैस घेऊन जा, जिला एक एक लिटर दूध चालू आहे आणि ही म्हैस फक्त पंचवीस हजाराला आपण देऊ केलेली आहे मित्र. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका मित्रो. सबस्क्राईब करा, बेल आयकन दा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावराची, बाजारांची माहिती मिळेल आणि असेच तुम्हाला नवनवीन जनावरं मी हमेशा घेऊन येत राहील. तर ही म्हैस तुम्ही तुमच्या फार्मला घेऊन जाऊ शकता. फक्त आणि फक्त रोकड पंचवीस हजार घेऊन या आणि म्हैस घेऊन जा. धन्यवाद मित्र हो. माझ्या चॅनलला बघण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.